श्री स्वामी समर्थ कृपा स्तोत्र. ओम सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम श्री सर्वशक्तिमूर्तये नमः. ओम परात्पर जगद्गुरु नमः. आता नमो मयूरवाहिनी, जी शब्द विश्वाची स्वामिनी, वंदन करूया त्रियेसी, जो सकल विश्वाचा आधार, निर्गुण आणि निराकार, तो ब्रह्म विष्णू महेश्वर, सद्भावे वंदू त्रयमूर्ती. त्रयमूर्तीचा महिमा अपार, गुरुचरित्री वर्णिला साचार, स्तुती करता अपरंपार, वेदचारी शिनले. कर्दळीवने झाले गुप्त, साक्ष ठेवून गानग क्षेत्र, निर्गुण पादुका पवित्र, भक्तांसाठी ठेवियेला. पंढरीचा पांडुरंग, ज्यासी आवडे सत्संग, तारिले तुक्याचे अभंग, त्यासी प्राणीपात अंतरी. करूया साक्षात दंडवत, त्रयमूर्ती श्री गुरु दत्त, अक्कलकोटी यती समर्थ, सद्भावे नमू अंतरी. आता श्री स्वामी रायाचे आख्यान, भाविकतेने करा श्रवण, सर्व सुखाचे निधान, लाभेल स्तविता सर्वांशी. भक्तीचा करुणी सोहळा, दाखवी अगम्य लीला, ऐसी ख्याती त्रैलोक्याला, मी पामर काय वर्णू. नृसिंह सरस्वती गुरुस्वामी, गुप्त जाहले कर्दळी वनी, येता पुनश्च धर्माग्लानी, अक्कलकोटी अवतरले. कर्दळीवनी गुप्त जाहला, अबू पहाडी प्रगटला, अवधूत मानव रूपे आला, अक्कलकोटा माझारी. श्री गुरुस्वामी यती पाहिला, मूर्तिमंद तेजाचा पुतळा, कंठी रुळती रुद्राक्षमाळा, पद्मासिनी स्थितसे. शांत गंभीर दिसे रूप, हेमसंकाश तनु अनुरूप, नेत्रकमलांची कृपा झेप, भक्तावर सर्वदा. भाली शोभे कस्तुरी तिलक, साजिरे दिसे नासिक, ओष्ठ हनुवटी सुंदर मुख, चंद्रापरी दिसतसे. समुत्कंठ पाहू चला, अजानुबाहू शिव भोळा, कंठाभूषवी त्रिदलमाला, नृहसी भान गुरुस्वामी. निम्ननाभी दिठी सुंदर, धुर्जटी कौपिन कटीवर, दत्त नरहरी यतीवर, धीपुरी प्रगटलासे.
अखिल विश्वी विश्वंभरू भक्तजन सुरतरू याहो सकला पादपद्य धरू देहबुद्धी करू दूर. मम हृदयी ठसो मूर्ती शंख चक्रांकित गदा हाती कामधेनुसह चतुर्वेद मूर्ती सदैव राहो अंतरी. अबुगिरी वरुनी हृदय कमली वेगे येई गुरु माऊली रत्नखचित सिंहासनी बैसली भक्त काज करावया. आता करीतो तुझी पूजा रमावर अधोक्षजा सप्रेमे क्षाळितो पदरजा अर्घ्य देई स्वीकरी. मधुर सुवासिक शीतळ गंगोदक जळ निर्मळ पंचामृत स्नान सचैल निजहस्ते घालितो. स्नान करुनी करा आचमना भरंजरी पितांबर नेसून शाल जोडी पांघरून सुखे घेई स्वामीराया. चंद्रोपम उपवीत घालून रत्नाभरणे कौस्तुभमणी कस्तुरी टिळा लावूनी चंदन उटी लावावी. निराकार निर्गुण गोपाळा कंठाभूषवी तुलसी माळा बिल्वशमी दुर्वा कुंकराला सहस्रनामे अर्पितो. अष्टगंध बुक्का सगंध सौरभे होती दिशा धुंद अर्पितो दीप स्वानंद मानुनी घेई गुरुराया. रत्नखचित चौरंगावरी सुवर्ण ताटी पक्वान्ने सारी दूध दही दूध लोणचे कोशिंबिरी पंचखाद्ये नैवेद्य सेवाजी. कर्पूरोदके धुवोनी हस्त घालितो करी पंचामृत प्राणापान व्यान उदान समस्त तुची अस्सी स्वामिया. गुरुमूर्ती तू षडस मीही त्यास ऐक्य सहज दिव्य सच्चित रूप निज वेदपूर्ण भरले असे. वदन सुहासा तांबूल त्रयोदश गुणी निर्मळ मुखशुद्धसी नारळ घ्यावा आता गुरुराया. भक्तवत्सला स्वामी राजा अंगीकारावी माझी पूजा नमस्कारोनी अधोक्षजा श्रीमुख बघतो न्याहाळुनी. तव आरती ओवाळिता नासती अनंत ब्रह्म हत्या वेद बोलतो वाणी सत्या त्रिवार ऐसे सत्यची. सनकादिक मुनी सुरवर करिता स्वामींचा जे जयकार मंत्रपुष्पांचा संभार जड जीवासी उद्धरी. वेदघोष अतिसुस्वर प्रदक्षिणा घाली वारंवार प्रेमे साष्टांग नमस्कार अनंतासी दंडवत.
अनंत कोटी ब्रह्मांड नायका अनादि स्वरूपा गुरुराया, लागलो आता तव पाया भक्त कृपाळा उद्धरी. छात्र चामरे वारीन गंधर्व गान समर्पिन, सुस्वर वाद्य वाजवून तुष्ट करीतो तुझ लागी. सुदिव्य सुखशय्या मृदुल ठेवी सुखासनी पदकमल, चरणी अहर्निश चुरीन सेवा मानून घ्यावी जी. सतशिष्य भजनी रंगीत भजनानंदी विसावती, सत्संगी जडो प्रीती हेची मागणे स्वामी राया. शेषव्यास सरस्वती गुणवर्णन करती महामती, भक्तस्तवन ऐकुनी श्रीपती प्रसन्न व्हावे सत्वरी. विश्वंभर तू सौख्य राशी भक्त कौतुक पुरविशी, योगक्षम चालविशी ऐशी खाती त्रिभुवनी. निज निर्माल्य प्रसाद देसी उच्छिष्ट आंस सर्वासी, पूर्व पुण्य येती फळासी सेवा गुज ऐसे हे. सृष्टी उत्पत्ती स्थिर संहारा अवतार तुझाची गुरुवरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरी स्वामी रूपी शोभसी. रवी चंद्रासी तेजाळले ते तेजही तुझकडोनी आले, निज भक्त कार्य सगळे तव प्रसादे लाभते. इह परत्र सौख्य देसी कल्पतरू समशोभसी, जैसा भाव धरावा मानसी तैसा त्यासी अनुभव. शिव विष्णू शक्ती गणपती स्वामी रूपे सारे शोभती, निगमागमही स्तविती सत्य ज्ञानानंद तू. त्रिविध ताप हे निवारीसी दीन जमा उद्धारीसी, क्षमा करावी दादासी मागणे हेची जीवनी. जीवात्मज्योती उजळुनी तव प्रकाशे प्रकाशुनी, पाहते नित्यची स्तवनी स्वामी राजा. ऐशी अतर्क्य स्वामी लीला वर्णिता वेदही शिनला, तेथे मज पामराला कैशी शक्ती. काया वाचा मानसी इंद्रियाधिकृत कर्मासी, अर्पितो परात्परा तुझसी सारी सेवा. रामकृष्ण तू सर्व साक्षी पृथ्वीवर अवतार घेशी, हरावया भूभारासी पंढरीवास केला. पंढरीस श्री विठ्ठल गिरीवर विष्णू सोज्वळ, करवीरी लक्ष्मी प्रेमळ विश्वेश्वर काशीवासी. कलयुगी नृसिंह सरस्वती अत्रिनंदन गानग क्षेत्री. गुरु माणिक प्रभू ही तुची अक्कलकोटी गुरुराया. जे भक्त तुझला भजती अहर्निशी राहे त्यांच्या पाशी. भक्त संरक्षणासाठी अक्कलकोटी वास केला. स्तविता ही स्वामी माऊली पापे अनंत जन्माची जळाली. वाढविसी प्रेम साऊली वात्सल्य नांदे सर्वदा. असतवृत्ती जावो विलया सद्वृत्ती पावे जया. सकल जनासी देवराया सौख्य लाभो जगिया. गोवर्धनगिरी धरिसी अग्नी ही तू प्राशिसी. पार्थ गुरु सारथी होसी महिमा भार हरावया. अविनाशी अवतार दत्त जगती आहे विख्यात. अघटित लीला दावित गाणगापुरी बैसला. गुरुतत्व गुढसार जाणता ती भक्त थोर. तोची प्रज्ञापुरी यतीवर भक्त काजी रंगला. हे स्तोत्र करिता पठन त्यांसी न बांधे चित्ता दारुण. भवभय दुःखाचे निरसन स्वामी कृपे होईल. अनन्य भावे करा स्मरण साक्षात्कारे घ्यावे दर्शन. हेची सद्गुरु वचन असत्य न होई सर्वथा. ठेवूनिया श्रद्धा भाव मनी आळवावा गुरुदेव. भक्तासाठी घेई धाव रक्षणाशी सिद्ध सदा. वटवृक्षतळी जाण श्री सद्गुरु प्रतिमा ठेवून. यथासांग करावे पूजन षडोपचारे आदरे. मंग करावे स्तोत्र पठन नित्यशः एक आवर्तन. अखंड करिता तीन मास पूर्ण साक्षात सद्गुरु भेटेल. श्री स्वामी समर्थ नाम अनंत कोटीचा कल्पद्रुम सकल संताचा विश्राम. नामस्मरणी नांदतो. स्वामी कृपा होता क्षणी मुक्यात फुटेल वाणी. पंगू जाईल उल्लंघुनी उत्तुंगगिरी ही लीलया. ऐसा महिमा अगाध एकमुखी वर्णिती वेद. श्री स्वामी स्तोत्र केले सिद्ध आला धावुनी झडकरी. स्वामी प्रेमळ माऊली जैसे वत्सा ते मागाऊली. तुझी स्तोत्रे गाईली तव प्रेमळ कृपेने. तुची श्री व्यंकटेश तुची महारुद्र महेश. अनंत कोटी जगदीश श्री स्वामी समर्था सर्व तुची. उत्पत्ती स्थिती आणि लय तुची सकलांचा आशय. गुरुदेवा तुची मम आश्रय उपासका सांभाळी.
तव करिता नामस्मरण लाभे चित्ता समाधान. तव चरणांशी वंदन देवादिदेवा समर्था. जे नर करतील आवर्तन मन कामना त्यांची होईल पूर्ण. सद्भक्तीचे अधिष्ठान नित्य ठेवूनी अंतरी. हा ग्रंथ ज्याचे घरी तेथे अन्नपूर्णा वास करी. सुख संपत्ती संसारी लाभेल भाविका निश्चती. करिता ग्रंथांचे पठन दुःख दारिद्र्य जाईल पळून. भक्त सेवेसाठी येईल धावून दयावंत स्वामीराज. येथे ठेवून या विश्वास करावे ग्रंथ पारायणास. दृष्टांत देऊनी त्वरेस सांभाळीन तया लागी. हे सद्गुरूंचे सत्यवचन श्रोते एका ध्यान देऊन. पुरविल मोक्ष साधन एकची माझा स्वामीराज. विश्वामित्र गोत्र कुलोत्पन्न देशपांडे उपनाभिधान. नाम माझे असे वामन सद्गुरुचरणी लीन सदा. प्रतिभानुजे संबोधन घेतले श्री गुरुने लिहून. झाली सेवा सफल पूर्ण पूर्व सुकृतानुसार. स्तुती स्तोत्राचा गुंफिला हार भक्ती मंजिरी त्यावर. घातली वैजंती सुंदर कंठी श्री गुरुरायाचे. श्री स्वामी राजस्तोत्र ग्रंथ जाहला असे समाप्त. मज पामरे वदविले गुरुनाथे त्यांचे चरणी दंडवत. श्री स्वामी समर्थ दत्त मंत्र हा मनी घोषित. झाले चित्त अवेद तृप्त पुनश्च चरणी दंडवत. देव अवघे अक्कलकोट आत्मस्वरूपी श्री स्वामी समर्थ. त्यांचे ठाई दंडवत वारंवार घालीतसे. इति श्री स्वामीराज सगुण भक्तांचे वैभव पूर्ण प्रतिभानुज करीतसे वर्णन. साष्टांग प्राणिपात करोनी श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. इति श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्णम. शुभं भवत, शुभं भवत, शुभं भवत.